तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
अकोले तालुक्यातील पेढेवाडी येथे गवळीबाबा यात्रा उत्सव 2024ला सुरुवात झाली असून या यात्रा उत्सवामध्ये प्रामुख्याने डांगी जनावरांचे भव्य प्रदर्शन भरले असून यामध्ये अनेक लोक विविध ठिकाणांवरून हा यात्रा उत्सव बघण्यासाठी तसेच डांगी जनावरांचे प्रदर्शन बघण्यासाठी येत असतात. यातच अकोले तालुक्याचे भावी आमदार मधुकर तळपाडे यांनी या यात्रा उत्सवाला भेट देऊन डांगे प्रदर्शनात विविध डांगे बैल खरेदीदारांना भेटी देऊन बैलांबरोबर आपले फोटो देखील काढल्याचे चित्र दिसून आले. विशेष म्हणजे गवळीबाबा यात्रा उत्सवात मिरवणुकीमध्ये मधुकर तळपाडे यांनी भाग घेऊन देवाची काठी मिरवणुकीमध्ये त्यांनी स्वतः देवाची काठी नाचवत या यात्रा उत्सवाचा आनंद घेतल्याचे चित्र दिसून आले. यावेळी मधुकर तळपाडे यांचा यथोचित सन्मान करत त्यांच्याबद्दल बरोबर विविध मान्यवरांनी फोटो काढून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही तालुक्याचे भावी आमदार आहात असे आश्वासन व विश्वास दिला आहे.
नमस्कार. पेढेवाडी या ठिकाणी गवळी बाबा यांच्या यात्रेनिमित्त भेट दिली आणि सुदैव असं की आल्याबरोबर देवाची काठीची मिरवणूक निघालेली होती, त्यामुळे काठी नाचवण्याचाही एक आम्हाला खरं लाभ झाला, आनंद वाटला, फार बरं वाटलं. एवढंच नव्हे तर इथं चांगल्या प्रकारचं एक डांगी आणि खिलार जनावरांचं प्रदर्शन भरलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर बैल आलेली आहेत, बरेच शेतकरी आलेले आहेत, व्यापारी आलेले आहेत. चांगल्या प्रकारचे एक प्रदर्शनाची सुरुवात या पेढेवाडीच्या ग्रामस्थांनी आणि नोकरदार मंडळांनी गेल्या 2 वर्षापासून केलेली आहे. त्यामुळे प्रदर्शन आणि यात्रा खूप मोठ्या प्रमाणात भरते. याचं श्रेय प्रामुख्यानं ग्रामस्थ आणि पेढेवाडी गावातील नोकरदार या मंडळीला जातं. त्याबद्दल ग्रामस्थ आणि नोकरदार मंडळी या सर्वांचे मी हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. इथे आल्यानंतर ग्रामस्थांनी, नोकरदार मंडळींनी माझा यथोचित सन्मान केला, त्याचबरोबर सत्कार करून आणि वेगवेगळ्या विषयावर चर्चा केली. त्यात प्रामुख्याने सामाजिक विषयावर चर्चा केली आणि सर्व ग्रामस्थांनी आणि नोकरदार मंडळींनी असं आश्वासित केलं की भविष्यात येणाऱ्या सामाजिक प्रश्नांवर आम्ही तुमच्या सोबत राहू, अशा प्रकारचं आश्वासन दिलं. त्याबद्दल या सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो आणि यांच्या गवळीबाबा यात्रेला, प्रदर्शनाला आणि त्यांच्या पुढील वाटचालीला मी शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो.
जबाबदारी न्याय हक्काची.